Hello, good morning. मला जरा माझा फिटनेस जर्नी जरा सांगावी वाटते. ॲक्चुअली 4 वर्षापूर्वी मी म्हणजे हे करत होते, मॅरेथॉन करायची, रनिंग करत होते. मग 5 10च्या केल्या, 10मध्ये काय काय प्राइजेस पण घेतले. पण 2 वर्षानंतर मला थोडंसं शीनचा प्रॉब्लेम झाला आणि डॉक्टर म्हणले तुम्ही रनिंग करू नका, तुम्ही दुसरं काहीतरी करा. एक्झरसाईजचे असे बरेच प्रकार आहेत की ते रनिंगच केलं पाहिजे असं काही नाही आहे. मग मी काय करू काय करू, इतकं वर्ष एक्झरसाईज बॉडीला सवय असते, मनाला सवय असते, तर मला एकदम मॅमचं फेसबुकवरती म्हणजे हे दिसलं की ॲडव्हर्टाईज वगैरे, आणि त्यावेळेला मॅम दुसऱ्या एका क्लासला होत्या, म्हणजे त्या घेत होत्या आणि त्या म्हणजे 8:30ची बॅच घ्यायच्या. मला नेहमी तेच वाटायचं की 8:30ची बॅचच करावी, बाकीचे चांगले नव्हते असं काही नाहीये, पण मॅमचं जे शिकवणं होतं आणि जो त्यांच्या आवाजाचं हे मोटिवेट करणं, मग मी ती 8:30चीच बॅच करायची, कारण ती मॅम मला आवडायची त्या बॅचला. त्याच्यानंतर काय झालं की मॅम थोड्या त्यांच्या काही ॲडव्हान्स कोर्सेस करायला मॅम दुसरीकडे गेल्या आणि त्या काळात म्हणजे 4-5 महिने असतील मॅम नव्हत्या त्या क्लासमध्ये. मग मी ती बॅच कशी तरी अटेंड करत गेले आणि जून महिना आला आणि अचानक मॅमचं हे आले की त्यांनी पर्सनल स्वतःचं सुरू केलं. मला म्हणजे असं वाटलं, अरे मी स्वप्नातच आहे का काय, खरंच मॅमने सुरू केलंय का? म्हणजे I think ma'am बहुतेक मागच्या जून पासून असेल ना तुम्ही चालू केले पर्सनल. आणि मग त्यांनी जेव्हा सुरू केलं तेव्हा एवढं भारी वाटलं की अरे बापरे, त्यांची स्वतःचीच बॅच सुरू होते तर मस्तच मग.
Yes.
आणि त्यांच्या त्या 1 वर्षाच्या किंवा 1.5 वर्षाच्या जर्नीमध्ये एवढं काय काय मी शिकले की खूप म्हणजे वजन जोरदार कमी झालंय असं नाहीये, पण वजनाच्या पलीकडं पण अशा गोष्टी बॉडीमध्ये असतात की आपली फ्लेक्सिबिलिटी, stamina असतो किंवा आपल्याला टॅबलेट नाही घ्यावं लागेल. साधं सर्दी खोकला असलं ते सुद्धा नाही घ्यायला लागेल. 8-9 महिने जवळजवळ मी ते काही नाही घेतलं. पण त्याच्यानंतर मी मधी रनिंग स्किप केलं आणि आता परत चालू केलं. पण आता माझा तो पायाचा प्रॉब्लेम तो बंद झालाय. म्हणजे योगामध्ये पण असे काही मॅम जे लोअर बॉडी वगैरे जे घेतात त्याच्यामुळं पण पायाचा जो थोडा प्रॉब्लेम होता तो पूर्ण कमी झालाय आणि ते मी आता रनिंग करू शकते प्लस योगा करू शकते. म्हणजे 108 सूर्यनमस्कारचे सेशन मॅम सोबत मी बरेचदा केले, त्यामुळे इतकं भारी वाटते की आणि प्लस म्हणजे कुठलीही टॅबलेट घ्यायला लागत नाही, काही नाही. आणि एक सांगा असं वाटतं की माझं एक स्वप्न होतं की मला हिमालयन ट्रेक करायचा होता आणि मागच्या वर्षी मे मध्ये म्हणजे या योगामुळे पण मला खूप शिकायला मिळालं की मे मध्ये मी गोमुख तपोवनचा जो हिमालयन ट्रेक आहे तोही मी कंप्लीट करू शकले या क्लासमुळे. की तिथं मी तो ट्रेक माझ्यासाठी नवीन होता, म्हणजे माझ्याबरोबर केलेली बरीच लोक ही नवीन होती, पण त्या जुनी होती. ऍक्च्युली मी नवीन होते त्या ट्रेकमध्ये, पण त्यासोबत मी नवीन लोकांसोबत जुन्या लोकांसोबत मी तो ट्रेक त्यांच्या बरोबरीनं कंप्लीट केला. म्हणजे या क्लासमुळेच मला stamina मिळाला, स्ट्रेंथ मिळाली, प्लस तिथं कोणताही त्रास नाही. तो हाईटवरती होता 14,500 वर समथिंग असं काहीतरी होतं, तो मी कंप्लीट करू शकले. शिवाय डेली मॅम जे म्हणतात की आपली कन्सिस्टन्सी पाहिजे आणि ती कन्सिस्टन्सी फार महत्वाची आहे. म्हणजे हा मेसेजच मला सगळ्यांना द्यावं, तुम्ही क्लास करू नका, पण ते 4 दिवस असं मला वाटतं की अरे करते मी, मॅमना थोडं तरी बघते, मॅमचे शब्द ऐकते, मॅमच्या मोटिवेट होत आहे. पण मी आता काय करतेय, पहिले 2 दिवस स्किप करून मी तिसरा आणि चौथा दिवस करतेय, त्यामुळे confidence लेवल पण वाढते आपली. म्हणजे एक्सरसाइज व्यतिरिक्त सुद्धा जीवनात काही गोष्टी आपल्याला करायच्या असतील तर त्या पण मॅमच्या या शिकवण्यामुळं, मॅमनी दिलेला confidence, मॅमनी दिलेला जो आपल्याला क्लासमध्ये आल्यानंतर ज्या गोष्टी मिळतात त्या पण अशा महत्वाच्या आहेत की वेटपेक्षा पण, म्हणजे वेटच कमी होतं असं काही नाही आहे, तर त्यासोबत आपल्याला या क्लासमध्ये अशा बऱ्याच गोष्टी मिळाल्या की त्या आपल्याला लेडीजसाठी अशा खूप महत्वाच्या आहेत. Thank you so much ma'am. मी जोपर्यंत म्हणजे मला वाटतं की जास्तीत जास्त मी क्लासेस तुमचे अटेंड करणारच आहे, दर मंथली मी ऍडमिशन घेणार आहे वर्षानुवर्ष. मी शक्यतो शरीराला टॅबलेटची सवय लावायची नाही आहे आणि जेवढं आपल्याला पोस्टपोन करता येईल टॅबलेटचं तेवढं योगा अभ्यास करून तुमच्या साथीनं, तुमच्या बरोबरीनं या टीम सोबत योगाभ्यास करत राहावं असं मला वाटतं. Thank you so much.